आज शिवसेनेचा अठ्ठावन्न वर्धापन दिवस ज्वलंत हिंदुत्व आणि मराठी माणसाच्या हितासाठी, महाराष्ट्र धर्माच्या रक्षणासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी स्थापन केलेला पक्ष त्याला आज अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि ह्यासाठी शिवसेनेचे प्रमुख नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना आणि त्यांच्या सगळ्याच शिवसैनिकांना मी वर्धापन दिवसाची शुभेच्छा देतो. बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार अशाच पद्धतीने पुढे घेऊन जाण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या सर्व शिवसैनिकांनी करत राहावं यासाठी मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर पाक सेना किंबहुना पाकिस्तानमध्ये किंवा पाकिस्तानमध्ये ज्या सेनेचे गवगवा होत चाललेला आहे, मोठी होत चाललेली आहे, ती मिया उद्धवची पाक सेनाची पण आज वर्धापन दिवस आहे आणि तोही साजरा आज होतो आहे. ज्या पाक सेनेच्या प्रचारासाठी पाकिस्तानचे झेंडे सगळीकडे फडकवण्यात आले, प्रत्येक उमेदवाराच्या प्रचारामध्ये पाकिस्तान जिंदाबाद असे नारे ऐकण्यात आले, ते त्या मिया उद्धवच्या पाक सेनेचे पण आज वर्धापन दिवस आहे, तोही साजरा होतोय असं आम्ही ऐकलेलं आहे. या पाक सेनेमुळे मुंबईमध्ये जागोजागी हिरवे झेंडे आणि पाकिस्तान जिंदाबादचे नारे आज ऐकायला मिळले मिळाले तर नवल वाटण्याची गरज नाही, कारण का त्यांचा प्रचार याच पाक पाकिस्तानच्या लोकांनी येऊन, रोहिंग्या आणि बांगलादेशींनी येऊन मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये केला आणि म्हणून पाकिस्तान हृदय सम्राट मिया उद्धवजींचा आज पाक सेनेचा पण वर्धापन दिवस आहे. मला आठवतं जेव्हा त्र्याण्णवच्या दंगलीनंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा मुंबई वाचवली तेव्हा त्या काळात कोणालाही मुंबईमध्ये हिरवा झेंडा लावण्याची पण हिंमत व्हायची नाही.
कुठेही हिरवा झेंडा दिसला तर शिवसैनिक आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते त्यांना त्यांची जागा दाखवायची अशा पद्धतीची भीती निर्माण तेव्हा केलेली. आज ह्या मिया उद्धवमुळे पाकिस्तानचे झेंडे हे बांगलादेशी आणि रोहिंगे मुसलमान जागोजागी आपल्याला दिसतायत. आज मिया उद्धवच्या मेळाव्यामध्ये कधी नाही तर सगळेच गोल टोप्या आज आपल्याला पुढे बसून आमचा पाकिस्तान हृदय सम्राट किती चांगला भाषण करतो, किती पाकिस्तानची लाल करतो हे ऐकण्यासाठी तुडुंब गर्दी होईल. कधी नाही तर मातोश्रीमध्ये आजकाल गोल टोप्या सत्कार करण्यासाठी बघायला मिळतात असे असंख्य लोक आम्हाला सांगतात. म्हणून कुठे त्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे ज्वलंत हिंदुत्वाचे विचार आणि कुठे ह्या मिया उद्धवचे पाकिस्तानची चाटणारे विचार, हा जो काय जमीन आसमानचा जो फरक झालेला आहे यासाठीच आम्ही एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार मानतो की आज एकनाथ शिंदे साहेबांनी अगर भूमिका घेतली नसती तर आज बाळासाहेबांचं नाव या मिया उद्धवनी त्याच्या पाक सेनेच्या बॅनरवर दिसलं पण नसतं, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये झाली असती. धन्यवाद.
संजय राऊत फडणवीस यांच्या एका वक्तव्यावर बोलताना असं एक मिश्किल टोला लगावलाय त्यांनी, उपरोधिक टोला, की फडणवीसांनी मोदीजींनी जे चारशे पाचचं स्वप्न जे पाहिलं होतं ते महाराष्ट्रात विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा असल्या तरी ते पूर्ण झालं.
असं आहे की ह्यांना किती मिश्किल टोल्या मारून दे, शेवटी घोडा मैदान लांब नाहीये. फडणवीस साहेबांनी जे काही घोषणा दिलेली आहे ती येणाऱ्या विधानसभेमध्ये कसं पूर्ण करायचं ह्याची सगळी तयारी आमची झालेली आहे. संजय राजाराम राऊतला सांगेन, मिश्किल टोले मारण्यापेक्षा तू आणि तुझ्या मालकामध्ये खरंच अगर हिंमत असेल तर उबाठाचे स्वतःच्या ताकदीवर आमदार निवडून आणा. कारण का दाढी कुरवळून पाकिस्तानचे नारे देऊन झेंडे फडकून तुम्ही तुमचे नऊ खासदार निवडून आणलेले आहेत.
आता तुमची हिंमत असेल तर तुम्ही ह्या पाकिस्तान आणि या दाढी कुरवळ्या लोकांना बाजूला ठेवा आणि स्वतःच्या ताकदीवर काँग्रेस आणि शरद पवार साहेबांना न घेता स्वतःचे दहा तरी आमदार निवडून आणा आणि मग मुश्किल टोले लावत बसा.
छगन भुजबळ ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याच्या चर्चा सुरू आहेत. यावर संजय राऊत बोलताना असं म्हणाले की छगन भुजबळ आणि ठाकरे शिवसेनेमध्ये कुठल्याही प्रकारचा संवाद नाही, जे गेले त्याशिवाय आता जी आहे ती शिवसेना राहणार.
हो आता ठीक आहे, आता त्यांनी त्याच्या पक्षाची भूमिका भुजबळ साहेबांबद्दल जाहीर केली तर त्याच्यावर आपण काय बोलावं. तसं पण त्या उबाठा नावाच्या डुबत्या जहाजमध्ये कोणाला जायचं आहे, बुडालेलं आहे ते सगळं. हां, दोन पाय कबरमध्ये आहेत, उर्वरित कोणाला त्या डुबत्या जहाजमध्ये जाऊन पूर्ण डुबायचं आहे. म्हणून मला असं वाटत नाही भुजबळ साहेब एवढी मोठी चूक करतील. जे काय आहे, एक अनुभवी नेते आहेत भुजबळ साहेब, ते योग्य ते निर्णय आणि आता योग्य मार्गावर आहेत, अजितदादांना साथ देत आहेत, तर मला वाटत नाही असे कुठले निर्णय घेतील.
तर सरकारच्या समोर एक पेच निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय का? एकीकडे मराठा समाजाचे मनोज जरांगे पाटील, दुसरीकडे ओबीसी समाजाचे laxman hake, हे समाजा समाजाचे नेतृत्व हे पुढे येतात आणि सरकारला कुठेतरी कोंडीत आणण्याचा प्रयत्न करतात. याच्यामागे कोणी सूत्रधार आहे असं आपल्याला वाटतं?
एक लक्षात घ्या, प्रत्येक समाजाला आपला अधिकार मागण्याचा हक्क आहे. जसं मराठा समाजाला आहे, तसं ओबीसी समाजाला आहे, तसं धनगर समाजाला आहे. पण शेवटी आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण जेव्हा समाज समाजामध्ये जेव्हा अधिकार मागतो, आरक्षण मागतो, आपल्यासाठी सवलती मागतो, त्याचबरोबर हिंदूंमध्ये फाटाफूट होते ह्याहीबद्दल आपण विचार करायला पाहिजे. आणि ह्याचा फायदा लोकसभेमध्ये या जिहादी मुसलमानांना मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. त्यांनी एक गट्टा मतदान टाकलं आणि दुसऱ्या बाजूला आपण हिंदू हिंदूंमध्ये भांडत बसलेलो आहे. ह्याच्या कुठेतरी विचार ह्या क्षणात तरी झालं पाहिजे. कारण का आमचं सरकार मराठा समाजाबरोबर पण आहे, ओबीसी समाजाबरोबर, सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम शेवटी आमचं महायुतीचंच सरकार करणार आहे. ज्यांनी एवढी वर्ष मराठा समाजाला जुळवत ठेवलं, ओबीसी समाजाला खेळवत, ते लोक कधीच देणार नाही. पण जो न्याय महायुतीच्या सरकारने गेल्या अडीच वर्षात दिलेला आहे ते कुठलंच सरकार देणार नाही. पण कधीतरी आपण हिंदू म्हणून हा विचार करणार आहोत का नाही? मुसलमान समाजामध्ये पण असंख्य जाती आहेत, पसमंदा जात आहे, त्यांच्या अन्य व्यापारी जात आहे, शेतकरी जात आहे, पण त्या ती जात कधी आरक्षण मागायला येतात का? मुसलमान धर्म म्हणून जात मागायला येत आहेत. म्हणून हा विचार कुठेतरी हिंदू म्हणून ज्या दिवशी आपण करू त्या दिवशी आपल्याला पुढची अडचणी येणार नाहीत, ह्याबद्दल विचार करायला पाहिजे.
सरकार माहितीचं सरकार चालू आहे. संजय राऊत म्हणतायत की हे डबल इंजिन होतं, ते आता ट्रिपल इंजिन झालं, आता मनसे आले, आता चौथं इंजिन जोडलं गेलं, पाचवं इंजिन जोडलं जाईल, अशा पद्धतीने सरकारवर टीका करतायत की उद्याच्या विधानसभेमध्ये आणखी काही गुप्त इंजिन सुद्धा जोडली जातील.
मग तुमच्या इंजिन जे आता उबाठा नावाची इंजिन बंद पडत चाललेली आहेत, त्याच्यामध्ये जे हिरवं इंजिन ऑइल जे टाकून जी तुझी इंजिन चालू आहे उबाठा नावाची, ज्या दिवशी ते हिरवं इंजिन बंद होईल, उबाठा नावाचं इंजिनच महाराष्ट्रामध्ये बंद होऊन जाईल. कुठे एक काळात शिवसेनेमध्ये भगवं इंजिन ऑइल टाकलं गे-, जायचं, आता ते हिरवं इंजिन ऑइल टाकून तुमची उबाठा नावाची इंजिन सुरू आहे. त्याबद्दल कधीतरी तू आणि तुझ्या मालकाने विचार करावा की ह्या हिरवं इंजिनवर तुझं इंजिन आज पाय धुवायला लावलेले आहेत, उद्या उद्या आंघोळ पण घालायला लावतील, साबण पण लावायला लावतील. ह्यालाच काँग्रेसची संस्कृती म्हणतात. आम्ही जेव्हा काँग्रेसच्या काळात का काँग्रेसमध्ये होतो तेव्हा पाय धुण्यापेक्षाही अन्य प्रकार पण आम्ही पाहिलेले आहेत. काय काय हॉटेलमध्ये बोलून काय काय कुठल्या कुठल्या सवलती काँग्रेसचे नेते मागतात, काय काय करायला लावतात, हे कधीतरी मग महाराष्ट्रासमोर बोलायला लागेल. म्हणून नाना पटोलेंनी जे दाखवलेलं आहे तो, तो नुसता ट्रेलर आहे पाय धुण्याचा. काँग्रेसचे दिल्लीचे नेते फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये काय काय कार्यक्रम करतात, काय काय धुवायला लावतात, हे पण कधीतरी मग महाराष्ट्रासमोर सांगायला लागेल, मग कळेल काँग्रेस म्हणजे काय.
तर नाना पटोलेंनी या गोष्टीचा इन्कार केलाय, पण एकीकडे कॅमेरामध्ये स्पष्टपणे दुसरी व्यक्ती नाना पटोलेंचे पाय धुते हे दिसतंय आणि नाना पटोले म्हणतात की आपणच आपले आपले स्वतःचे पाय धुतले, त्यांनी फक्त पाणी घातलं.
नाही, आता त्याच्या पायाच्या जागी त्यांचा हात आहे का हे मला माहीत नाही, की आम्हाला तर स्पष्ट त्यांचे पायच दिसत आहेत म्हणून बोलतो ना. मला हे काँग्रेसच्या संस्कृतीबद्दल असं नवल वाटत नाही. काँग्रेसची संस्कृती म्हणजेच सेवा करून घेणं, स्वतःच्या पाय दाबून घेणं, हात दाबून घेणं. मी बोललो ना, आंघोळ पण घालून घेतील. फाईव्ह स्टार हॉट मुंबईच्या काही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये दिल्लीचे काँग्रेसचे नेते येऊन काय काय करतात हे त्या त्या हॉटेलचा अगर सी सी टी व्ही तपासलं ना तर ह्याहीपेक्षा चांगली बातम्या तुम्हाला भेटतील, मसालेदार बातम्या भेटतील. म्हणून पा नाना पटोलेंनी तर फार कमी दाखवलंय पाय धुण्याचं, अजून काय काय धुतलं जातं मुंबईच्या फाईव्ह स्टारमध्ये काँग्रेसच्या नेत्यांकडून, हे कधीतरी व्हिडिओ बाहेर आले ना, हे चेहरा पण दाखवू शकणार नाहीत.
सर, बाळासाहेबांच्या राष्ट्रीय स्मारकाला उद्धव ठाकरे यांनी भेट दिली आहे. त्याच्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं म्हटलंय की भाजपने सरकारमध्ये असताना स्मारकाला त्यावेळी जागा दिली देण्याचा निर्णय घेतला, मात्र तुम्ही त्यावेळी काय केलं?
नक्कीच आहे, कारण काय स्मारकाच्या सगळ्या परवानग्या, स्मारकाची सगळी तयारी हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनीच करून दिलेल्या, मिळून दिलेल्या आहेत.
उद्धव ठाकरेंना आता बाळासाहेबांच्या स्मारकापेक्षा मुंबईमध्ये औरंग्याच्या स्मारक बांधण्याची जास्त घाई लागलेली असं आम्ही ऐकलेलं आहे. बाळासाहेबांच्या स्मारकापेक्षाही मोठं हा टिपू सुलतानचं स्मारक बांधून टाकेल उद्धव ठाकरे, या वृत्तीचे उद्धव ठाकरे झालेला आहे. म्हणून बाळासाहेबांचं स्मारक हे त्यांचे कडवट शिवसैनिकच बांधून दाखवतील, हे उद्धव ठाकरेचं काम नाही.
संविधानाचे रक्षक जननायक राहुल गांधी असा अशा आशयाचे बॅनर देखील लागले आहेत. राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेसने लावले.
मला वाटतं त्याच्यामध्ये थोडं सुधार केला पाहिजे की शरियाचे रक्षक राहुल गांधी आणि त्यांच्या काँग्रेस पक्षाला भारतामध्ये शरिया कायदा लागू करायचा आहे. संविधान बा-, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचे यांचं काही लेणं देणं नाही. संविधानाच्या आडे शरिया कायदा देशामध्ये कसा लागू होईल पाकिस्तान आणि अफगाणिस्तान सारखं, त्यासाठी हे काँग्रेसचे नेते फरावर पुढे आहेत. म्हणून त्याच्या बॅनरमध्ये थोडा बदल करून शरिया कायद्याचे रक्षक राहुल गांधी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
तर नाना पटोलेंच्या त्या कथित व्हिडिओच्या ह्याच्यानंतर सुप्रिया सुळेंचं एक स्टेटमेंट आलंय, त्यामध्ये तुम्हाला त्या म्हणतात मी तो व्हिडिओ बघितला, व्हिडिओ दुर्दैवी आहे, मात्र त्यांच्याकडून स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. भाजपकडे कोणते विषय राहिले नाही, सत्तेत असलेल्या सरकार मूळ मुद्द्यांवर पडदा टाकण्याचं काम करत आहे.
मग म्हणजे कदाचित ताईंना त्यांच्या पक्षामध्ये असं कोणी त्यांच्या नेत्यांनी कोणाचे पाय धुतले तर त्यांना आश्चर्य वाटणार नाही, म्हणून त्यांना त्या विषयावर पडदा घालायचा आहे. पण सामान्य कार्यकर्त्यांकडून असं पाय धुवून घेणं ही संस्कृती ताईंना मान्य आहे का? दुर्दैव म्हणण्याच्या पलीकडे हेच काम अगर भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या नेत्यांनी केलं असतं, महायुतीच्या नेत्यांनी केलं तर हे लोकांनी महाराष्ट्रामध्ये तांडव केला असता. पण आमची ती संस्कृती नाही. आम्ही कार्यकर्त्यांना ना डोक्यावर घेऊन नाचणारे कार्य कार्यकर्ते आहोत, कार्यकर्त्यांना बळ देणारे कार्यकर्ते आहोत, त्यांच्या हातातून पाय धुवून घेणारे कार्यकर्ते नाही आहोत. म्हणून त्या तो विषय कधीच ताईंना कळणार नाही, म्हणून त्यांच्या उत्तरावर आश्चर्य वाटण्याची गरज नाही.
साहेब, शेतकरी सन्मान योजना दोन हजार एकोणीस मध्ये सुरू झाली आणि पुढचा टप्पा सुरू म्हणजे वीस हजार कोटी रुपये काल शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये देण्यात आले. पंतप्रधान मोदींनी म्हटलंय की शेतकऱ्यांचे कल्याण हेच आमच्या सरकारचे ब्रीद वाक्य आहे.
मला वाटतं हे शब्दापलीकडे जाऊन कृतीतून दाखवण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांचं सरकार करत आहे. शेतकऱ्यांना संकटाच्या काळात कोण उभं राहिलं असेल तर ते नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार होतं. आणि आता ह्या किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्याला स्वावलंबी आणि आर्थिक सक्षम बनवण्याचं काम आमचं केंद्र सरकार करतंय. ह्याबद्दल आम्हाला सगळ्यांना आमच्या केंद्र सरकारचा आणि मोदी साहेबांचा अभिमान आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.